होळी रे होळी पुरणाची पोळी म्हणत आज मी होळीच्या पुरणपोळीच्या नैवेद्याची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी इकडे हरभरा डाळ अर्धा तास आधी भिजत ठेवली होती, ती छान प्रकारे भिजलेली आहे. आता ती डाळ मी इकडे कुकरला लावून घेते. त्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी घालते, आणखीन थोडीशी हळद टाकून घेते त्याच्यामध्ये. त्यानंतर एक चमचाभर इकडे तेल टाकते त्याच्यामध्ये आणि थोडीसं चवीप्रमाणे मीठ टाकून घेते आणि कुकर लावून मीडियम फ्लेमवरती डाळ शिजायला ठेवते. त्यानंतर इकडे जेवढी डाळीची क्वांटिटी आहे त्याचप्रमाणे मी इकडे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते बारीक चाळणीने चाळून घेते. ते पीठ आता मी इकडे ब्लेंडरमध्ये टाकून घेऊन त्यामध्ये एक चमचा तेल, थोडंसं पाणी, चवीप्रमाणे मीठ टाकून हे फिरवून घेते. इकडे पीठ मळून झालेलं आहे, इकडे डाळ शिजत आहे. आता इकडे मी भाताचा कुकर लावून घेते. तर इकडे बटाटे पण घेतलेले आहे, भात आणि बटाटे एकत्र एका कुकरमध्ये लावून घेते, त्यामुळं आपलं झटपट काम होतं. इकडे डाळ शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही किती छान तीन सीटमध्ये डाळ छान शिजलेली आहे. आणि आता इकडे कटाच्या आमटीची तयारी करू आपण. इकडे मी तीळ, जिरे आणि दोन वेलची अशा भाजून घेतलेल्या तव्यावरती हा मसाला तो आता मी मिक्सरला फिरवून घेते आणि त्यामध्येच आता हा ओला मसाला ॲड करते. त्यासाठी कोथिंबीर, बारीक चिरलेलं खोबरं, लसूण पाकळी आणि एक आल्याचा तुकडा असा मी हा मसाला इकडे फिरवून घेते. त्यानंतर आमटीसाठी मी इकडे चार पळ्या तेल वापरलेलं आहे. कटाच्या आमटीसाठी थोडं तेल एक एक्स्ट्रा झालं तरी चालतं. त्यामध्ये मोहरी टाकून, कढीपत्ता टाकून चांगली फोडणी देऊन हा मसाला त्याच्यामध्ये मी भाजून घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता हा गरम मसाला ॲड करते एक चमचाभर. गरम मसाल्यामुळे आमटीला खूप छान चव येते. हा मसाला असा छान भाजल्यानंतर इथे डाळीचे पाणी त्याच्यामध्ये ओतून घेते. आमटीचा कलर बघू शकता तुम्ही किती छान आला आहे. इकडे डाळ थोडी थंड झाल्यानंतर मी इकडे वाटून घेते आणि हे पुरण आणि ते गूळ एकत्र मिक्स करून पुरण बनवून घेते. त्यानंतर इकडे पुरण थंड होई होईपर्यंत मी इकडं साडी वगैरे नेसून तयार झालेली आहे होळीची पूजा करण्यात जाण्यासाठी. आणि आता इकडे झटपट अशा पोळ्या करून घेते पटपट. आपलं प्रमाण व्यवस्थित झालं ना पुरणाचं आणि पिठाचं वगैरे छान, तर पोळ्या खूप छान होतात. इकडे बघू शकताय तुम्ही पोळी किती छान फुगलेली आहे. ही दोन्ही साईडला मीडियम गॅसवरती छान प्रकारे भाजून घ्यायची. भरपूर असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे त्या तेलाच्या तेलावरच्या आहेत अशा वाटतात. आणखीन इकडे ही घडी टाकून मी भाजून घेते.
आता इकडे नैवेद्यासाठी पापड भाजून घेते आणि इकडे बटाट्याची पण भाजी बनवून घेतलेली आहे. बटाट्याला एकदम कमी प्रमाणात तेल टाकून मी छानपैकी ते असे फक्त फ्राय करून घेतलेले आहेत बटाट्याची भाजी. तर एक एक तासामध्ये हा सगळा स्वयंपाक झालेला आहे. इकडे बघू शकताय माझ्या पुरणपोळ्या आणि इकडे कटाची आमटी नावाप्रमाणे छान कट आलेला आहे आणि इकडे नैवेद्याचं ताट माझं तयार झालेलं आहे. कसं वाटलं तुम्ही मला कमेंट्समध्ये क सांगा नक्की. इकडे मी होलिका मातेची पूजा करून घेते. वाईट आहे ते जाळूया, चांगलं आहे ते जपूया आणि आयुष्याचा रंगमंच आनंदाने रंगवूया, अशी मी सर्वांच्या वतीने होलिका मातेकडं पूजा करते, प्रार्थना करते आणि मनापासून होलिका मातेची पूजा करून घेते. खूप छान असं इथं वातावरण झालं होतं. खूप मुलं एन्जॉय करत होती. अपार्टमेंटमधल्या सगळ्या महिला इकडे होलिका मातेची पूजा करत केलेली आहे. इकडे थोडं मी फोटोशूट केलेलं आहे. त्यानंतर इकडे मुलं तर खूपच एन्जॉय करत होती, दंगा खूप करत होती. छान प्रकारे अशा टिमक्या वगैरे वाजवत होती. स्वरा आदिरा पण खूप छान एन्जॉय करत होत्या. खूप छान वाटलं. त्यानंतर इकडे महिलांचं आमचं थोडं फोटोशूट वगैरे झालं आणि आम्ही होळीतील एक विस्तव घेऊन त्यामध्ये छान प्रकारे असे हरभरे भाजलेले आहेत आणि छान असं थंड वाऱ्याला बसून खाली आम्ही इकडे हरभरा पार्टी एन्जॉय केलेली आहे. त्या हरभऱ्यांना इतका छान टेस्ट आली होती, खूपच छान, खूप छान वाटलं. हा सण आम्ही अशा प्रकारे छान सगळ्यांनी सेलिब्रेट केला. हरभरे वगैरे भाजलेले खाऊन इकडे घरी आल्यानंतर मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि आम्ही जेवण केलं. कसा वाटला व्हिडिओ नक्की नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you so much.